नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आज जो मी व्हिडिओ घेऊन आली आहे तो ई के वाय सीबद्दल आहे. तुम्हाला माहितीच आहे, ई के वाय सी करताना खूप सारे इरर इरर येत आहेत आणि त्यातूनसुद्धा काही मैत्रिणी तो पूर्ण करत आहेत ई के वाय सी. बरं, आता ई के वाय सी आपली सक्सेसफुली जरी लिहून आली आहे, पण तरी आपली ती गव्हर्मेंटपर्यंत, शासनापर्यंत गेली आहे की नाही हे आपण कसं पाहायचं, तर मी तुम्हाला तो व्हिडिओ आज दाखवणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ आवडेल आणि तो तुम्हाला खरोखरच उपयोगी पण असेल. आता तो व्हिडिओ नुसताच आपल्याला उपयोगी नाही, तर त्याच्या आपल्याला पावतीसुद्धा मिळणार आहे. आपण जो ओ टी पी केला आहे, जो सक्सेसफुली जो मेसेज आपल्याला आला आहे, तर त्याचं एक प्रूफ म्हणून आपल्याकडे आपल्याला पावती मिळणार आहे. तर ती कशी, कुठे जाऊन घ्यायची आहे तो सु ते सुद्धा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच मी सांगते हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग आपण तो व्हिडिओ पाहूया. सर्वात प्रथम तर आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवर क्लिक करून हे जे सर्च ऑप्शन आहे ना, तिथे आपल्याला आधार सीडिंग, हे बघा दिसत आहे मैत्रिणीनो, आधार सीडिंग, हे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. हे आपल्याला सर्च करायचं आहे. आता आधार आधार सीडिंग सर्च केल्यावरती आपल्यासमोर आहे ना हे ऑप्शन येते, bank seeding status Aadhaar U I D. आता याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर कंटिन्यू इन वेब याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. हा पेज ओपन झाल्यावरती इथे लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इनवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर इथे आपल्याला आधार, इकडे ते आपल्याला आधार नंबर विचारत आहेत आणि हा जो कॅप्चा आहे ना तो आपल्याला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, हां, log in with O T P आहे ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्यावरती आपल्याला आता इथे एंटर ओ टी पी विचारणार आहे. इथे बघा तुम्हाला आपला आधार नंबर दिसून येत आहे, कॅप्चा टाकला तो दिसून येत आहे आणि इथे ओ टी पी. आता इथे मी ओ टी पी टाकून घेत आहे. आता इथे नंतर आपल्याला लॉग इन आहे ना, लॉग इनवरती आपल्याला क्लिक कर केल्यावरती इथे आपल्याला हे ओकेवरती असं येणार आहे, तिथे आपल्याला ओके करायचं आहे. आता ते केल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा कंटिन्यू इन वेब याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती हे बघा, तुमची जो तुम्हाला छोटा फोटो दिसतोय तो ज्याचा तुम्ही आधार नंबर टाकला आहे त्याचा फोटो आला आहे. आता इथे बघा, इथे आधार कार्डचं म्हणजे पूर्ण आधार कार्ड ओपन होतं आहे की हा कोणाचा आधार कार्ड आहे त्याच्यात दिसत आहे. ह्याचाच अर्थ की तुमचा ओ टी पी तिथे सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. ठीक आहे, हे बघा आपल्यासमोर हा पेज ओपन होतोय. आता इकडे जे लिहून आले आहे ते काय आहे, हिस्ट्री, ऑथेंटिकेशन हिस्ट्रीवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतोय. आता याच्यानंतर इकडे आपल्याला काय टाकायचं आहे, सिलेक्ट मॉडॅलिटी.
तर इकडे आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. आता हा पेज ओपन झाल्याच्या नंतर इथे आता मला मी ओ टी पी थ्रू माझा ई के वाय सी केलं होतं म्हणून मी ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्याच्या नंतर आता इकडे बघा, इथे आपल्याला डेट येणार आहे. आता ते ते काय लिहिले तिथे की एंटर स्टार्ट डेट म्हणजे काय, तर मी ज्या दिवशी फॉर्म भरला तो दिवस. आता मी समजा फॉर्म भरायला अठरा तारखेला घेतला, पण अठरा तारखेला मी अर्धा फॉर्म भरला, पण माझं ओ टी पी मला आला, पण नंतर मग जेव्हा माझ्या वडिलांचा मी फॉर्म नंबर टाकायला गेली, आधार कार्ड नंबर टाकायला गेली, तर असे आपल्याला इरर येत असतात. मग पुन्हा आपला फॉर्म मागे जातो किंवा रिजेक्ट होतो. मग त्याच्या वेळेला मग आपल्याला थांबावं लागतं. मग थांबल्याच्या नंतर आपण काय करतो, दोन दिवस थांबतो किंवा मग दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा स्टार्टिंगपासून फॉर्म भरतो, पण तो अर्धा फॉर्म आपला भरलेला असतो आणि नंतर मग अर्धा फॉर्म ते लोक परत स्टार्ट करतात. जसं म्हणजे आता वडिलांचा आधार कार्ड टाका किंवा नवऱ्याचा आधार कार्ड टाका, तो तिकडून येतो टाकायला. मग त्यावेळेला आपल्याला दोन डेट येतात, म्हणजे जी स्टार्ट केलेली डेट आणि जी आपण एंड केलेली डेट. पण काय काय ताईंना असं नाही होत, काय काय ताईंचं एकाच दिवशी पूर्ण फॉर्म भरून जातो. तर काय काय ताईंना असं लिहून येतं की वडिलांचं किंवा नवऱ्याचं आता तुम्ही आधार कार्ड किंवा ते त्यांची माहिती सबमिट करा. मग त्यावेळेला इरर आल्यामुळे आपण ते दुसऱ्या दिवशी सबमिट करतो किंवा दोन तीन दिवसानंतर सबमिट करतो. आता माझं काय झालं आहे, मी अठरा तारखेला फॉर्म भरायला घेतलेला, पण माझा अठरा तारखेलाच पूर्ण फॉर्म भरून झालेला, म्हणून मी तिथे अठरा तारीखच माझी टाकणार आहे. आता एंटर the end date माझी ती अठरा तारीखच होती म्हणून मी अठरा तारखेलाच टाकली. आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे फेस ऑथेंटिकेशन हिस्ट्री आहे ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, याच्यावरती क्लिक केल्यावरती बघा ह्याच्यामध्ये काय लिहून आलं आहे, डेट, तर मी कोणत्या तारखेला भरलं आहे, नंतर मॉडेलिटी कशा थ्रू भरलं आहे, तर ओ टी पी थ्रू, नंतर स्टेटस काय आहे, आता माझं स्टेटस काय आलं आहे, सक्सेस. ह्याच्या काय आहे, मॉडेलिटी काय आहे, ओ टी पी, डेट काय आहे, अठरा तारखेला किती वाजता भरला आहे ते पण आहे. ए यू ए नेम म्हणजे D I T government of Maharashtra, त्या त्या त्यांच्या थ्रू आपण हे काम करतो आहे, तर ते आलं आहे. आणि हे ट्रान्झॅक्शन वगैरे ते स सर्व तिथे लिहून आलं आहे, कोड नंबर वगैरे, एरर कोड वगैरे, एन ए वगैरे असे हे सर्व आपल्याकडे लिहून येतं. समजा आपण एकदा दोनदा असं रिजेक्ट पण झालं असेल तर तिथे आपल्याला रिजेक्ट म्हणून सुद्धा आपलं लिहून येणार आहे. आता माझं एकाच टायमामध्ये सक्सेस झालेलं म्हणून इथे डायरेक्ट सक्सेस लिहून आलं आहे. समजा तुमचा दोन तीन वेळा रिजेक्ट झालं असेल तर तिथे दोन तीन वेळा रिजेक्ट रिजेक्ट पण येऊ शकतं लिहून तुम्हाला.
आता ह्याच्यानंतर इथे जे डाउनलोड पी डी एफ आहे, तर आता आपल्याला डाउनलोड करायचं आहे पी डी एफ. मी तुम्हाला म्हणालेले की आपल्याला पावती मिळणार आहे, तर पावती इथेच जाऊन आपल्याला ती भेटणार आहे. ते दाखवते कशा प्रकारे. तर आता हे डाउनलोड पी डी एफ आहे ना, त्याच्यावरती मी क्लिक त्याच्यावरती मी क्लिक करणार आहे. आता क्लिक केल्याच्या नंतर प्रेसिडेंट पी डी एफ त्याच्यावरती आता मी क्लिक करणार आहे. याच्यावरती क्लिक केल्यावरती इथे आपल्याला काय लिहून आलं आहे, पासवर्ड. हे बघा, इथे आपल्याला पासवर्ड टाकायचं आहे आणि इथे आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता पासवर्ड, आता तो खूप जण मैत्रिणींना प्रश्न पडला असेल ताईंना की पासवर्ड कुठचा टाकायचा, तर हा पासवर्ड आपण तयार करायचा आहे. जसं आता इथे आपल्याला हे बघा S double E T four letter करायचे आहे हां, आणि डेट ऑफ बर्थ आपल्याला इथे टाकायची आहे, आपली जी जी काही डेट ऑफ बर्थ आहे. आता समजा तुमचं नाव सीता आहे, तर इथे तुम्ही चार लेटर घेणार आहात, तुमचे फर्स्ट लेटरचे चार लेटर आणि ते टाकायचे आणि त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ जी काही असेल ती इथे टाकायची आहे. मी माझे टाकून झालेली आहे. त्यानंतर आता आपण इथे ओपनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर हा पेज ओपन होतो आहे. तर सिरियल नंबर आहे, ओथ मॅटेरिटी म्हणजे मी कशा थ्रू केलं आहे, तो ओ टी पी थ्रू केलेला आहे. नंतर कोणत्या डेटला केलेला आहे ती डेट आली आहे. नंतर इथे टाईम आला आहे. नंतर ए यू ए नेम आलं आहे, कुठच्या ह्याच्यातून केलं आहे, तर गवर D I T government of महाराष्ट्रामधून केलं आहे. U I D response code आलेला आहे. नंतर auth transactional A U A transactional I D आलेला आहे. नंतर ओथ रिस्पॉन्स म्हणजे कसं आहे, ओथ रिस्पॉन्स काय झालं आहे माझं, तर हे बघा, हे मेन आहे, हे आहे सक्सेस, म्हणजे मला सक्सेस झालेला आहे. मी जो फॉर्म भरलेला आहे तो सक्सेसफुली माझा तिकडे शासनापर्यंत पोहोचलेला आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला ही प्रकारे आपल्याला ही पावती मिळते. तुम्ही ही तुम्ही ही पावती पी डी एफ करून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्याजवळसुद्धा याचं पी डी एफ काढून घेऊ शकता. समजा बा समजा पुढे मागे कधी तुम्हाला याची गरज लागली की तर तुम्ही हे दाखवण्यासाठी तुमच्याकडे एक प्रूफ प्रूफ राहून जाईल की हे माझ्याकडे आहे करून. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या वडिलांचं किंवा नवऱ्याचंसुद्धा ओ टी पी सक्सेस आलेलं पावती तुम्ही काढू शकता. सेम प्रोसिजर आहे त्याप्रमाणे जिथे आपण आपला आधार क्रमांक टाकलेला तिथे तुम्ही तुमच्या मिश नवऱ्याचं किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाका आणि तिथे नावसुद्धा त्यांचं चार अंकी नाव लिहून त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि अशाच प्रकारे सेम त्यांचीसुद्धा पावती निघणार आहे. मी आशा करते मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितलेले माहिती समजली असेल. जर माहिती माहिती माझी समजली असेल तर ती इतरांपर्यंतही पोचवा. त्यांनाही कळू द्या की बाबा माझं सक्सेसफुली झालं आहे की नाही, मी माझा फॉर्म भरला आहे पण तो सक्सेसफुली शासनापर्यंत गेला आहे की नाही. तर ह्या थ्रू तुम्ही करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर्स अँड कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.